दादा, आपलं नाव सांगा आणि अं, इथे उपोषणाला तुमच्या अं, ताई बसलेल्या आहात आणि काय सांगाल तुम्ही, काय काय मागण्या आहेत या ताईंच्या आणि काय काय इथे नक्की परिस्थिती होती?
माझं नाव भास्कर देवा सावंत, सुनीता भास्कर सावंत या माझ्या पत्नी आहेत आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास या रस्त्यावर गेली दहा बारा वर्ष आम्ही अ, चहा पाण्याचा राणा प्रताप टी सेंटर आणि रसवंतीगृह असा आमचं व्यवसाय करायचं दहा बारा वर्षापासून आहे. बावीस अकरा दोन हजार बावीस रोजी या रस्त्यावरील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास या रस्त्यावरील अ, दुतर्फा अतिक्रमण काढण्यात आलेली आहेत, परंतु त्या याच्यामध्ये बावीस अकरा दोन हजार बावीस ला माझं अतिक्रमण काढलेलं आहे, परंतु काही अतिक्रमण अद्याप तशीच आहेत. म्हणून मी त्या दोन हजार तेवीस रोजी सा- माननीय राष्ट्रपती साहेब यांना पत्रव्यवहार करून की स- स- सगळे अतिक्रमण काढली नसल्या कारणाने मी पुन्हा अतिक्रमण करून माझा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू करीत आहे, अशा प्रकारचं पत्र मी त्यांना देऊन इथं पुन्हा व्यवसाय सुरू केलेला आहे. माझी मागणी अशी आहे की अवसरी फाट्यापासून तर जीवन ट्रेडर्स पर्यंत शेकडो अतिक्रमण आहेत. मग म- राष्ट्रीय महामार्ग अ, प्राधिकरण पुणे आणि स्थानिक या संबंधीचे अधिकारी वारंवार माझंच अतिक्रमण का काढण्यासाठी मला धमक्या देतात आणि काढतात ते. माझं माझी मागणी अशी आहे की अवसरी फाट्यापासून मनसर अ, जीवन ट्रेडर्स पर्यंत तीनशे वीस अतिक्रमण असल्याचे म्हणजे अ, अंदाजे तीनशे वीस पैकी बावीस अकरा दोन हजार बावीस ला त्यांनी एकशे पन्नास अतिक्रमण काढली. एकशे सत्तर अतिक्रमण अंदाजे अद्याप आहे तशीच आहे. जर माझं अतिक्रमण काढत असेल, माझं अतिक्रमण आहेच आहे, ते मला मान्य देखील आहे, पण अ, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पुणे आणि स्थानिक या संबंधीचे अधिकारी वारंवार मला त्रास देऊन माझे उपजीविका बंद करण्याचं अ, षडयंत्र माझ्या विरोधात, माझ्या कुटुंबाच्या विरोधात रचलं असल्याचा मला संशय आहे. माझी मागणी अशी आहे की तुम्ही अवसरी फाट्यापासून दुतर्फा बावीस पॉईंट पाच म्हणजे पंच्याहत्तर मीटर, बावीस पॉईंट पाच मीटर म्हणजे पंच्याहत्तर फूट दुतर्फा बावीस अकरा दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस ला अशा प्रकारच्या दुतर्फा निशाणे केलेल्या आहेत. ती सर्व जेवढे निशाणे केलेले आहेत ती सर्व अतिक्रमण काढून टाकण्यात यावी आणि या माझ्या या खाजगी अं, मालकाने जे तार कंपाऊंड मारून जे माझं उपजीविका कुटुंबाची माझी बंद पाडण्याचं जे षडयंत्र रचलेलं आहे, याच्याही पाठीमागं माझ्या हॉटेलच्या पाठीमागं बावीस पॉईंट पाच अशी निशाणी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी केलेली आहे आणि ती त्यांनी जेसीबीच्या साहाय्याने उखडून टाकून पुरावे नष्ट करून नंतर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास याला तार कंपाऊंड मारलेला आहे. हे हेतू पुरस्सर मला त्रास देण्याच्या उद्देशाने भारतीय राष्ट्रीय प्राधिकरण पुणे आणि स्थानिक अधिकारी यांनी स्थानिक जागा मालकाशी संगनमत करून आर्थिक व्यवहार देवाणघेवाणीतून हा व्यवहार होत असल्याचा मला दाट संशय आहे. या संदर्भामध्ये माझी माननीय राष्ट्रपती पर्सनल कोर्ट नवी दिल्ली या न्यायालयामध्ये न्यायिक प्रक्रिया सुरू असताना संबंधित खाजगी मालकाने सरकारी जागेत अतिक्रमण हे कंप तार कंपाऊंड का मारलं न्यायिक प्रक्रिया सुरू असताना, आणि त्याला राष्ट्रीय प्र महामार्ग प्राधिकरण पुणे यांनी तार कंपाऊंड का मारू दिलं? मग याच्यात काहीतरी आर्थिक देवाणघेवाण झाली असं मला संशय आहे आणि मी माझं अतिक्रमण काढून घ्यायला तयार आहे. माझी शेवटची मागणी, अवसरी फाट्यापासून तर जीवन ट्रेडर्स पर्यंत दुतर्फा सर्व अतिक्रमण काढून टाकण्यात यावी. मी माझं अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यायला तयार आहे.
आता तुम्ही हे जे लेटर दिलं आहे, तुम्ही जसे बोलले की तुमची न्यायप्रविष्ट बाब आहे, मग त्याच्याबाबत काय सांगाल?
मग या संदर्भामध्ये मी एकोणीस तारखेला माझ्या पत्नीच्या नावाने, पत्नीने या संदर्भामध्ये राष्ट्रपती साहेब भारत नवी दिल्ली यांना तक्रार केलेली आहे या प्रकरणासंदर्भामध्ये. त्या संदर्भामध्ये त्यांची न्यायिक प्रक्रिया माझ्याकडे त्यांचे संदेश आलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्र शासनाला आणि गोवा महाराष्ट्र परिवहन मंत्रालय मंडळाला पत्र पाठवून मला तशी सूचना सांगितलेल्या आहे. मी त्यांच्याकडे कारवाईसाठी पाठवलेला आहे, असे मेसेज संदेश मला दिलेले आहेत. मग या अधिकारी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक अधिकारी याच्याकडे हेतू पुरस्सर टाळाटाळ करत असल्याचा संशय आहे. अद्याप कुणी या भारतीय राष्ट्रीय महामार्ग पुणे यांचे अधिकारी कर्मचारी वगैरे इथं कुणी अद्याप आले नाहीत. आम्ही माझी पत्नी सकाळपासून उपोषणाला बसलेली आहे, आमरण उपोषण आहे. आणि हे केंद्र आणि राज्य सरकारच्या जमिनी हे संबंधित अधिकारी कर्मचारी हे एकमेकांशी संगनमत करून खरेदी विक्री करत असल्याचा मला संशय आहे. पैसे घेऊन हे अधिकारी जे आहेत भारतीय राष्ट्रीय प्राधिकरण पुणे आणि या संबंधित तलाठी, तहसीलदार, सीओ म्हणजे मुख्य अधिकारी या व्यक्ती पैसे घेऊन केंद्र व राज्य सरकारच्या जमिनी बेकायदेशीरपणे खरेदी विक्री करण्यासाठी मदत करत असल्याचा मला संशय. या प्रकरणी सखोल चौकशी होऊन मला व माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या जमिनी अशा बळकावल्यानंतर भविष्यामध्ये जे हजारो लाखो वाहनं रस्त्यावर चालतात, या वाहनाचा पार्किंगचा प्रश्न निर्माण होणार आहे. खाजगी लोकांनी या रस्त्याच्या मध्यापासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास या रस्त्याच्या मध्यापासून त्या तो माणूस जर म्हणला माझं जागा इथपर्यंत आहे, या बाजूचा माणूस जर म्हणला माझी जागा इथपर्यंत आहे, तर लाखो रुपये टॅक्स भरणारे वाहनं यांनी लावायची कशी, कुठं लावायची? कुठल्या दुकानासमोर वाहन उभं केलं तर तो दुकानदार त्यांना सांगतो, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही दुकानासमोर गाडी उभी करा, त्यांना सांगतो की इथं माझ्या दुकानासमोर उभी करायची नाही. मग तुम्ही हजारो कोटी रुपये त्यांच्याकडून टॅक्स घेता, ती वाहनं या व्यक्तींनी कुठे उभी करायची? हे जर खाज खाजगी जमीन किंवा स्थानिक लोक जर असे जमिनी बळकावायला लागले केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या, तर या हा भविष्यात फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे आणि त्याच्यातून वादन निर्माण होऊन बिकट परिस्थिती निर्माण होणार आहे. आता मी इथं मंचरमध्ये आहे, समजा माझी गाडी लावायला काय अडचण येणार नाही, पण दुसरा परगावचा परराज्यातला माणूस ज्या वेळेला गाडी पार्किंगचा प्रश्न निर्माण होतो, मालवाहतूक गाड्या आहेत, पॅसेंजर गाड्या आहेत, हे वाहनं उभी करायची कुठे? असं जर रस्त्याच्या कडेला खेटून जर तुम्ही केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या जमिनी बळकवायला लागले तार कंपाऊंड करून, तर भविष्यामध्ये फार मोठा बिकट प्रश्न देशावर निर्माण होणार आहे या वाहतुकीचा. तर शासनाने, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याची गंभीर दखल घेऊन संबंधित दोषी व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करावी आणि मला व माझ्या कुटुंबाला जे एकतर्फी शोषण आणि सुरू आहे अनेक वर्षापासून, तर ते थांबवावं अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद.